बघा, साप कधी हलणाऱ्या दिशेकडे लक्ष केंद्रित करतो. तर बघूया या सापाला.
राण्या बापरे.
एक साप वाचवण्यासाठी आलेलो आहे. बघा, मळ्याची वस्ती आहे आणि समोर बघा माणसं आहे. दादा, नाव काय आपलं? दिनकर दादा पुरकर, गाव मावडी, मळ्याची वस्ती आहे.
थोडं फोन करतो हा
त्यांच्याकडे एका विहिरीमध्ये साप पडलेला आहे.
चालेल.
त्यांनी पकडता क्षणी मला बोलवलेला आहे. तर बघू, जाऊया स्पॉट वरती.
थोडं फोन कर थोडं.
साप कोणता आहे तुम्हाला पूर्णपणे माहिती भेटेल. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आपण लागणारं साहित्य घेऊन आलेलो आहे, कारण मळ्याची वस्ती असते, काही भेटत नाही.
काय
चला,
बालीकडे घेऊन ये ते मग.
हे बघा गाळाचं साम्राज्य. अरे बापरे,
आम्ही इथं सकाळपासून ये, तुम्ही याला फ्रंटला घेतला, आम्हाला फ्रंटला घ्यायचं. आम्ही इथं थांबेले सकाळपासून.
अरे बापरे. तर मित्रांनो बघा, भाऊंनी सकाळून साप पाहिलेला आहे आणि सकाळून ते लक्ष ठेवलेलं आहे.
हां हां हो या पुढे ये भाऊ ये भाऊ.
आपण बघा पायाचे डबल बूट झालेले आहेत, फुल गाळ तुडवत आलेलो आहे.
निखिल भाऊ गेले पुढे.
तर बघूया, आपण विहिरीमध्ये आलेलो आहे. तर बघूया साप कुठं आहे आणि कोणता आहे.
आमचे मोठे बंधू पण गेले.
तर आपण बघू शकता हीच ती विहीर आहे आणि पावसाळ्यामुळं विहीर खूप वर आलेली आहे. आणि आपण साप बघू शकता, इंडियन स्पेक्टिकल्ड कोबरा, भारतीय नाग आहे. बघा, पोटाच्या खळगी आले, खळगीसाठी आलेला असेल आणि विहिरीत पडलेला असेल. संपूर्ण व्हिडिओ निखिल भाऊ आपल्या कॅमेऱ्यामध्ये कॅच करणार आहे. तुमचा काय विषय झाला होता तेव्हा?
आमचा असा विषय झाला, नाना भाऊंचं म्हणणं होतं नाग आहे, मी म्हणायचो नाग नाही दिसत तो का त्याची फणी केलेली नव्हती त्यानं.
हा, असं ना,
आता त्यांनी त्याची फणी दाखवलेली, त्याच्यामुळे आम्हाला समजण्यात आला हा नागाच आहे.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला लगेच कॉल केला.
पाण्यात फिरून तुम्हाला फोन केल्यानंतर ना पाण्यात फिरून फिरून लय.
हा, पाण्यात फिरून फिरून येणं लय जाम झाला. ओरिजिनल फणी दाखवतो बाबा.
तर बघूया, हात पुरेल असं वाटत नाही, तरी आपण थोडं आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू.
ते पाय फणी पाय इकडे कर ना. फिर ना इकडे
बघा, खूप चंचल आहे, तरबेज आहे, चिडलेला आहे.
ये बाय धरलं पाय ना इकडे आणि इकडे
राण्या इकडे राण्या. बापरे, गजब आहे.
इकडे धर.
तर बघू शकता आपण जो साप पाहताय इंडियन स्पेक्टिकल कोबरा भारतीय नाग आहे. या सापामध्ये न्यूरोटॉक्सिन नावाचं विष असतं. चिडल्यानंतर फुंकारण्याचा आवाज करतो, चेतावणी देतो की माझ्याजवळ येऊ नका. चिडल्यानंतर फण सुद्धा फुगवतो. तर हा जो साप आहे भारतातील चार विषारी सापांपैकी एक आहे. या सापाचं वैशिष्ट्य असं आहे की महिन्यातून वर्षातून तीन किंवा चार वेळा आपली कातीन काढतो. कातीन काढण्याचा उद्देश इतकाच असतो की त्याच्या अंगावरती मळ साचलेला असतो. मळ काढण्यासाठी तो कातीन टाकत असतो. आणि बघा निवाऱ्यासाठी रात्री बेरात्री फिरत असतो. या सापाला रात्री पण तेवढंच दिसतं, दिवसा पण तेवढंच दिसतं. बघा दिवसा पण रात्री पण हा फिरत असतो. या सापाचं आवडीचं खाद्य हे उंदीर आहे. बघा खूप चंचल आहे, तरबेज आहे. अजून एक महत्वाचं म्हणतो की बघा सापाला वीस ते तीस फुटाच्या लांबचं अंतर दिसत नाही आणि सापाला पाय नसतात, सापाला भेजा नसतो म्हणजे मेंदू नसतो. सापा साप ज्या आपलं काही दिवस म्हणजे कोणतीही गोष्ट जास्त दिवस लक्षात ठेवू शकत नाही. आणि अजून म्हणतो काल नागपंचमी झाली, नागपंचमी निमित्त एक अंधश्रद्धा आहे की साप दूध पितो. कोणताही साप दूध पित नाही. दूध पिल्यानंतर सापाला निमोनिया होऊन मरू पण शकतो. सापाला दूध पचन होत नाही. बघा साप कधी हलणाऱ्या दिशेकडे लक्ष केंद्रित करतो. तर बघूया या सापाला कोणत्याही प्रकारची इजा हानी नुकसान न होता आपण विहिरीतून योग्य प्रकारे वाचवलेला आहे. तर आमचं बघून तुम्ही कोणताही साप पकडण्याचा हाताळण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडण्यासाठी प्रशिक्षण, मार्गदर्शन, सापांच्या पूर्णपणे जाती माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघूया सापाला आपण त्वरित एका प्लास्टिक बरणीमध्ये पॅक करणार आहे आणि काही वेळातच आवडवे अशा निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद.
बघा, मी एकटाच असल्यामुळे पाहिजे तशी व्हिडिओ घेऊ शकत नाही, पण निसर्गामध्ये सोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा. एक पाऊल प्रगतीकडे. धन्यवाद.